Hello friends, welcome back to my vlog Traveller_Soul AJ. आज आम्ही चाललो आहोत एकविरा देवीच्या दर्शनाला लोणावळा आणि सोबत आम्ही कार्ला केव्ज करणार आहोत. तर एक छोटीशी फॅमिली ट्रिप आहे, सोबत तुम्हालाही मी घेऊन जाणार आहे. चला माझ्यासोबत.
Baby, I'm sorry.
तर मित्रांनो, आम्ही आता पोहोचलो आहोत जस्ट एकविरा देवीच्या दर्शनासाठी. आम्ही पायथ्याशी आहोत. गाडी तशी अर्ध्यापर्यंत वरती येते. आम्ही पार्किंगच्या पैसे भरून आम्ही वरती आलो आहोत. आता वरती देवीच्या दर्शनाला आम्ही निघणार आहोत. तर चला देवीचं दर्शन घेऊ एकत्र.
एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला. एकविरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उंगवला. आई तुझा डोंगर, आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
मित्रांनो, आम्ही आता वरती पोहोचलो आहोत. तो आहे देवीचं मंदिर, तिकडे आम्ही दर्शन करणार आहोत. बाजूला कार्ला लेणी आहे, ते पण आम्ही करणार आहोत. तर चला देवीचं दर्शनाला जाऊया.
आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला. आई तुझा डोंगर बघ किती सुंदर रंगान सजवला.
नमस्कार मित्रो, देवीचं दर्शन झालेलं आहे. देवीचं दर्शन करून आम्ही बाहेर आलो आहोत. आता आम्ही जाणार आहोत तिकीट घेण्यासाठी. कार्ला लेणीचे जे तिकीट आहे ते घेण्यासाठी चाललो आहोत. पण तत्पूर्वी मंदिराबद्दल काही माहिती जी आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचवतो. असं म्हणतात की एकविरा माता ही रेणुका माता यांचंच एक रूप आहे. आणि अशी एक आख्यायिका आहे की हा जो मंदिर आहे देवीचा, हा पांडवांनी त्यांच्या अज्ञातवासाच्या वेळेला बांधला होता, एका रात्रीत बांधला होता. आणि त्यामुळे देवी त्यांच्यावरती खुश होऊन तिने त्यांना अदृश्य होण्याचं एक वरदान दिलं होतं त्यांच्या या 14 वर्षाच्या अज्ञातवासाच्या कालखंडात. तर हे आहे आपल्या देवीचं स्थान. आता आपण चाललो आहोत तिकीट घेऊन कार्ले लेणीकडे. तर चला.
तर मित्रांनो, आपण तिकीट घेतलेली आहे. आता आपण जाऊया कार्ले लेणी बघायला आणि तुम्हालाही दाखवतो आतमधले जे स्तूपा आहेत, आतमधले जे लेण्या आहेत ते आपण बघूया. ही लेणी सेकंड सेंचुरी ते 10th century यामध्ये बनवली गेली होती. आतमध्ये एक मोठा स्तूपाही आहे, जो 8 नंबरची लेणी आहे त्यात एक मोठा स्तूपा आहे. त्याचेही आम्ही व्हिडिओज आणि फोटोज काढलेले आहेत, तर तेही तुम्हाला दाखवतो. या बघूया. नमस्कार मित्रांनो, देवीचं दर्शन झालेलं आहे, खूप चांगल्या रीतीने दर्शन झालेलं आहे. बट समशुअर because आम्हाला फोन आतमध्ये अलाउड नव्हते, व्हिडिओ आणि फोटो काढू शकत नव्हतो, म्हणून आम्ही तुम्हाला ते व्हिडिओ दाखवू शकत नाहीये किंवा फोटोज काढता आले नाहीत आम्हाला. आमचे लेणींचंही दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहोत नारायणी धामला, जे आमचा नेक्स्ट स्टॉप आहे, तर आम्ही तुम्हालाही तिकडे घेऊन जात आहोत. चला जाऊया एकत्र.
नमस्कार मित्रांनो, आम्ही परत मुंबईमध्ये आलो आहोत. आम्ही नारायणीधाम करणार होतो, पण काही कारणास्तव आम्हाला तिकडे जाता नाही आलं, त्यासाठी दिलगिरी व्यक्त करतो. पण आम्ही नक्कीच एक दुसरा ब्लॉग बनवू नारायणी धामसाठी आणि तुमच्यापर्यंत तो पोहोचवू. सध्यासाठी तुमची रजा घेतो. Please follow my channel, do like, subscribe and don't forget to hit that bell button. Your friend Traveller_Soul AJ.